नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओत आपण माझगाव डॉक शिपबिल्डर्स लिमिटेड या भारत सरकारच्या कंपनीमध्ये विविध पदांसाठीची भरती निघालेली आहे त्याच्याविषयी माहिती घेतोय. मित्रांनो, माझगाव डॉकचं मुख्यालय हे मुंबई या ठिकाणी आहे आणि ती कंपनी ही भारताच्या डिफेन्स मिनिस्ट्रीच्या अंडर आहे. चला तर आपण त्याबद्दलची माहिती घेऊया. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती याबद्दलची ऑफिशियल PDF पाहू शकता. यामध्ये मित्रांनो टोटल 518 जागांसाठीची ही भरती होणार आहे. तुम्हाला सांगू इच्छितो की या जागा ज्या आहेत त्या अप्रेंटिसच्या जागा असणार आहेत. नक्कीच तुम्हाला याचा फायदा फ्युचरमध्ये होईल, याच्या एक्सपिरियन्सचा फायदा फ्युचरमध्ये होईल, कारण की भारत सरकारची एक खूप मोठी कंपनी आहे ही आणि नक्कीच तुम्हाला एक शिप बिल्डरच्या म्हणजे शिपिंगच्या रिलेटेड खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. तर मित्रांनो, खाली येऊया, या ठिकाणी जागा पाहूया. या ठिकाणी जर तुम्ही 10वी पास असाल, 8वी पास असाल, ITI झाला असेल तर Apply करू शकता. आता यामध्ये जागांचं विभाजन झालेलं आहे. तर पहिल्यांदा 10वी पासच्या जागा पाहूया. ग्रुप सीच्या जागा असतील या बेसिकली. यामध्ये पहिली जी पोस्ट असणार आहे ती असणार आहे ड्राफ्ट्समन. या ठिकाणी टोटल 21 जागा आहेत. त्यानंतर इलेक्ट्रिशियनसाठी 32 जागा आहेत, फिटरसाठी 53 जागा आहेत, त्यानंतर पाईप फिटरसाठी 55 जागा आणि स्ट्रक्चरल फिटर ह्यासाठी 57 जागा या ठिकाणी असणार आहे. 10वी पास या ठिकाणी क्रायटेरिया आहे आणि 2 वर्षाचा तुमचा हा ट्रेनिंग कालावधी असेल. नक्कीच तुम्हाला हे ट्रेनिंग खूप महत्त्वाचं आहे आणि नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. या ठिकाणी पहिल्यांदा 3 महिन्यासाठी तुम्हाला 3000 पगार मिळेल आणि शेवटच्या म्हणजे पहिल्या वर्षाच्या शेवटचे 9 महिन्यांमध्ये तुम्हाला 6000 पगार मिळेल आणि सेकंड इयर ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस 6600 रुपये पगार मिळेल. आता पगार थोडासा कमी आहे नक्कीच, पण काही हरकत नाही आहे, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईलच. तर एज लिमिट जर आपण पाहिलं तर 15 ते 19 वर्ष ज्यांचं एज आहे असे विद्यार्थी Apply करू शकतात. त्यानंतर दुसरी जी कॅटेगरी आहे ती असणार आहे ITI. तर मित्रांनो, यामध्ये जे काही जागा आहेत त्या पाहूया, पोस्ट पाहूया. पहिली जी पोस्ट असणार आहे ती फिटर स्ट्रक्चरलची पोस्ट आहे, 50 जागा त्या ठिकाणी असतील. त्यानंतर ड्राफ्ट्समन मेकॅनिकलची पोस्ट आहे, 15 जागा त्या ठिकाणी आहेत. त्यानंतर इलेक्ट्रिशियनची पोस्ट आहे, 25 जागा आहेत. त्यानंतर ICTSM साठी 20 जागा आहेत, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकसाठी 30 जागा आहेत, ICTSM साठी 20 जागा आहे मित्रांनो. Okay, RAC okay, refrigeration and air कंडिशनिंगसाठी 10 जागा आहेत. त्यानंतर पाईप फिटरसाठी 20 जागा आहेत, वेल्डरसाठी 25 आणि COAP साठी 15 जागा या ठिकाणी असतील आणि कार्पेंटरसाठी 30 जागा आहेत. तर अशा मित्रांनो टोटल जागा खूप जास्त आहेत. ITI वाल्यांसाठी नक्कीच Apply करू शकता. 1 वर्षाचा तुमचा ट्रेनिंगचा कालावधी असेल. ओके, आणि या ठिकाणी जर पाहिलं तर काही ज्या पोस्ट आहेत त्या पोस्टसाठी 8050 रुपये तुम्हाला महिन्याला सॅलरी मिळेल, काही पोस्टसाठी 7700 रुपये सॅलरी मिळेल. 18 ते 21 वर्षाचे विद्यार्थी या ठिकाणी Apply करू शकतात. त्यानंतर थर्ड जी कॅटेगरी आहे ती असणार आहे 8वी उत्तीर्ण विद्यार्थी. तर मित्रांनो, ज्यांना वेल्डिंग येते, ओके, ज्यांना वेल्डिंग येते असे विद्यार्थी Apply करू शकतात. 30 जागा या ठिकाणी असणार आहे. गॅस वेल्डिंग आणि इलेक्ट्रिक वेल्डिंग ज्यांना येते अशा विद्यार्थी Apply करू शकतात. ओके, आणि रिगर म्हणून पण एक पोस्ट आहे. तर अशा ह्या पोस्ट असणार आहेत. 8वी पासवाल्यांना 5000 पगार आहे. 14 ते 18 वर्ष एज लिमिट या ठिकाणी असणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला फक्त एक एक्झाम द्यायची आहे. एका एक्झामवरती तुमचं फायनल सिलेक्शन होईल. तर एक्झाममध्ये जे काही म्हणजे पेपर पॅटर्न पाहूया एकदा कसा आहे तो. त्या अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्हाला या ठिकाणी Apply करायचं आहे तर 100 रुपये ॲप्लिकेशन फी असणार आहे. SC ST वाल्यांसाठी कुठलीही फी या ठिकाणी नाही आहे. दिव्यांगांसाठी पण कुठलीही फी या ठिकाणी नाही आहे. निवड प्रक्रिया जर पाहिली तर एक्झाम आहे, त्या एक्झाममध्ये पाहूया 10वीची जो क्रायटेरिया आहे त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला 4 शिफ्टमध्ये पेपर द्यायचा आहे. इंग्लिश व GKसाठी 25 प्रश्न आहेत, फिजिक्ससाठी 25 प्रश्न, केमिस्ट्रीसाठी 25 प्रश्न, मॅथ्ससाठी 25 प्रश्न, प्रत्येक प्रश्नाला 1 गुण असे I think 100 प्रश्न 100 मार्काचा पेपर होईल. त्यानंतर ITIसाठी जर पाहिलं तर इंग्लिश व GKसाठी 25 प्रश्न 25 गुण असतील. त्यानंतर ट्रेड थिअरीसाठी 25 प्रश्न 25 गुण. त्यानंतर वर्कशॉप कम्युनिकेशन अँड सायन्ससाठी 25 प्रश्न असतील. इंजिनिअरिंग ड्रॉइंगसाठी 25 प्रश्न आहेत. आणि सेम जर पाहिलं तर 8वीसाठी पण आहे. 8वीसाठी इंग्लिश व GK आहे, फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, मॅथ आहे. 25 प्रश्न 25 गुण, 100 मार्काचा पेपर. तर मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिलं तर पेपर तुम्ही मराठीत पण देऊ शकता, काही टेन्शन नाही आहे. ओके, तर या ठिकाणी तुम्हाला जर ऑनलाईन एक्झाम द्यायची असेल तर ऑनलाईन एक्झामसाठी सेंटर मुंबई, ठाणे, पुणे, औरंगाबाद, नागपूर, लातूर, कोल्हापूर आणि नाशिक इत्यादी ठिकाणावरती तुम्ही जाऊन पेपर देऊ शकता. परीक्षेचा दुसरा टप्पा जो असेल तो असणार आहे कागदपत्र तपासणी, बेसिकली तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी होईल. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं या ठिकाणी वैद्यकीय चाचणी म्हणजेच मेडिकल होईल आणि फायनल सिलेक्शन तुमचं या ठिकाणी होऊन जाईल. जर तुम्हाला यामध्ये काही डाऊट असतील नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.